स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजीमध्ये देवीच्या मिरवणुकीत झालेल्या जुन्या वादाचा राग मनात धरून शिवीगाळ करत मारहाण केल्याची घटना घडली असून या प्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात 7 जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणी संजय बाळासू पाटील वय 56 राहणार विक्रमनगर म्हसोबा गल्ली नंबर 1 इचलकरंजी यांनी फिर्याद दिली आहे. कापड मार्केटच्या परिसरात आज सकाळच्या सुमाराला संजय पाटील यांचा मुलगा गेला असता त्याच्या मित्रांनीच देवीच्या मिरवणुकीत झालेल्या जुन्या वादाचा राग मनात धरून वचपा काढण्यासाठी शिवीगाळ करत लाथाबुक्क्यांनी मारहाण करायला सुरुवात केली. दरम्यान भांडण सोडवण्यासाठी गेलेले संजय पाटील यांना देखील मारहाण करण्यात आली. यात पाटील हे जखमी झाले असून या घटनेनंतर जखमी अवस्थेत पाटील यांनी शिवाजीनगर पोलीस ठाणं गाठलं आणि जुन्या वादाचं कारण काढत मारहाण केल्याप्रकरणी विशाल अरुण पोवार, विनायक अरुण पोवार, आकाश कुमार चोरगे, विनायक सुभाष कुंभार, अनिकेत जयवंत चौगले, शुभम शिवाजी जाधव आणि ओमकार श्रीकांत शिंदे यांच्या विरोधात तक्रार दिली. त्यानुसार शिवाजीनगर पोलीस ठाण्यात भारतीय न्यायसंहिता कलमान्वये गुन्हा 7 जणांवर दाखल करण्यात आला. या प्रकरणी पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक जाधव करत असून शहरात सण उत्सवाच्या काळात जुन्या वादातून होणाऱ्या अशा घटनांमुळे कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होत असून नागरिकांनी शांतता राखावी असं आवाहन पोलिसांकडून करण्यात आलंय.